कराड नगरीतील सर्व सुजाण नागरिकांनी मरणोत्तर नेत्रदानाचा हा महामंत्र घरोघरी पोचवावा हे विनम्र आवाहन.
सुजाण नागरिकांनी मरणोत्तर नेत्रदानाचा हा महामंत्र.
बँक आहे. आपण आत्ताच सांगितलं तसं नेत्रदान करायची अजूनही लोकांच्यामध्ये जेवढी अवेअरनेस पाहिजे आहे तेवढा अवेअरनेस नाही आहे. हा एक भाग आहे. आणि दुसरं आपल्या दृष्टीतनं की आता आमच्याकडे आहे कॉर्नियल ट्रान्सप्लांट होतात, पण आम्हाला खूप खटपट करायला लागते, त्या सर्जनचा एक दिवस जातो. तर आम्ही त्याच्यासाठी आता सध्या हो, ते आता डॉक्टर जोशी आमच्याकडे करतात, पण जेवढं प्रमाण व्हायला पाहिजे, जेवढ्या लोकांना गरज आहे त्याच्यापेक्षा खूप कमी होतं. आणि आता याच्यात कसं सगळ्यांनी मिळून आपल्याला जास्त ही सोय कशी उपलब्ध करता येईल हे बघितलं पाहिजे. आणि मला वाटतं जास्त कॉर्नियल ट्रान्सप्लांट सर्जनची पण गरज आहे. हे सुद्धा आमच्याकडे सगळी सोय आहे. तुम्ही उद्या तुमच्यातलं कोणी येऊन म्हटलं की आहे आम्ही करतो कॉर्नियल ट्रान्सप्लांट, सगळं उपलब्ध आहे.